Good morning Viraj.
Good morning.
अजून काय? ओम साईराम.
Om Sairam. नमस्कार.
हम्म, ओम साईराम म्हणतो.
आणि
आंघोळ झाली का तुझी? सकाळचे किती वाजले आता?
आमची दोघांची नाही झाली.
नऊ.
आणि आणि हे बघा,
हम्म, आत्ता उठले, दूध चहा घेतला, बिस्किटं खाल्ले थोडे. आणि यपा काय, थांब जरा, काय केलं तू?
या पैशाने मी
कोणी का फोडायला लावलं तुला गल्ला? दोघांनी पराक्रम केलाय.
सांगू का,
कसा फोडलाय दाखवते मी गल्ला. यपा आधी फुटला होता पण मी जॉईन करून दिलता, सर्व चिटकावला होता.
हे वाणीचा
हा
मग काय होतं,
परत फोडला. काय गरज होती तुला? हे गल्ला फोडलाय, हा त्याचा गल्ला आहे बा, विराजचा गल्ला आहे, तिने त्याचा गल्ला नाही फोडला.
हे बघा किती पैसे या पैशाने.
आणि हा माणूस आहे, माणूस आधी भरला होता भरपूर, याच्यात त्यांना जवळजवळ दहा एक हजार रुपये साचले होते.
आणि मा माझा भाऊ आहे ना, याच्यामधून पैसे चोरतो, माझ्या याचं चोरतो.
हा
मी तेव्हा नव्हते ना, दवाखान्यात होते ना, तेव्हा चोरत होता.
आ, नव्हता चोरत तो, कायला चोरीन, कस काय चोरता येईन पैसे?
मी तिकडं होतो, मी तिकडं होतो.
मग हे पाहिजे आता सगळं उखणून टाकलं त्यांनी.
आणि हे बघा,
हे पूर्ण मी ना हे प्लास्टिकची स्टिकर असते ना, त्यांनी पॅक केलं होतं पुन्हा.
आणि या पैशाने विलासदादा माझा
किती पैसे आहेत दाखव आता. आधी ना दहा हजार झालते, त्याला झालेत जवळजवळ आता तीन चार महिन्यापूर्वी. गल्ला फोडला होता व चिल्लर पुन्हा टाकून दिली ती, जी चिल्लर नव्हती काढली, फक्त नोटा काढल्या होत्या. दहा हजार रुपये काढले होते त्याच्यातून. आता मानवनी पुन्हा त्याच्यात पैसे टाकलेत, पाहू शकता. किती झाले दाखव.
दोनशे.
मोज.
या पैशाने मी मी माझ्या पप्पाला गाडी घेणार आणि विलासदादा आणि माझ्या
इकून बैस, सीधा बैस आणि सांग काय घेणार तू या पैशाने. ऐका बरं का, ती तिचे स्वप्न कसे आहेत माझ्या बाळांचे.
गाडी गाडी घेणार आहे, वरतून घेणार आहे, वरतून त्याची काचा उघडती ती गाडी घेणार.
थांब. हम्म, काय करायचे वरची काच उकडून?
वरती हवा मस्त खायची.
हा का, एवढे पैसे देईन का ती गाडी? येईल का?
विलासदादा आणि माझे
हंड्रेड
दोघांचे पैसे मिळून गाडी येईल का? आता हे जास्तीत जास्त किती विराज?
हंड्रेड ट्वेंटी. हे झाले four hundred fifty,
Four hundred fifty का ते?
four hundred sixty, four hundred
म्हणजे फोर हंड्रेड फिफ्टी म्हणल्यावर पा पाच सहाशे रुपये असते नाही सर्व मिळून. आणि विराजचे काही असते, विराजचे पैसे नाही साचत एवढे, कारण की तो खाऊन घेतो दिलेले पैसे. आणि मानवी ना मध्ये आजारी होती, त्यामुळे तिला कुणी भेटायला आलं ना तिला ड्रेसचे पैसे देऊन जायचं. तिच्याकडे ड्रेस पण भरपूर झाले, नवे ड्रेस तशीच आहे.
आणि पैसे काही पैसे द्यायचे, काही गल्ल्यात टाकण्यात यायचे, काही बाहेरच राहून जायचे. तिच्या हातात ज्यांनी ज्यांनी पैसे दिले तिने सर्व गल्ल्यात टाकले आणि जसे माझ्याकडं काहींनी दिले ते मग बाहेर राहून गेले. गल्ल्यात आम्ही ना हां दोन महिन्यापूर्वी ना गल्ला खोलला होता, कारण की तो फुल भरला होता, त्याच्यामध्ये नोटाच जायना, त्यामुळे मग त्याच्यातले दहा हजार काढले आणि वर बाकीचे पैसे चिल्लर ठेवली होती तशीच, दहा हजार काढून घेतले होते.
हे फाय हंड्रेड फोर्टी रुपीज आहे.
ते पैसे तिलाच वापरलेत आम्ही, दहा हजार रुपये.
Sixty
आता ह्या पैशात ती घेणार आहे पप्पासाठी गाडी ना, का तुझ्यासाठी?
माझे पैसे कमून वापरले
कमून वापरले म्हणजे ते ठेवलेत बँकेत टाकले तुझे पैसे.
five hundred ninety
ग बाई.
तुला क गाडी घ्यायची ना?
बँकेत कमून आता मला मला
बरं आणून देऊ, पण मग कोणासाठी गाडी घ्यायची तुला?
बापा
पप्पासाठी? हं?
याच्याने घर बांधू आणि माहित आहे का मग आम्ही आम्ही लहान लहान
इकडे सरक पडशील काय?
सांगू का या पैशाने घर बांधू मोठस
आता नेमकं घर बांधायचं मोठं का गाडी घ्यायची?
आणि दोघ
दोन्ही करायची का? मोठं घर पण बांधायचं. किती मजली ग बाई?
आणि माझे पैसे माझे पैसे कमवून घेतले.
बरं नाही घेणार, देऊन टाकते मी तुझे पैसे. पण मग किती मजली घर बांधायचं तुला?
six hundred thirty
तीन मजली? अरे बापरे. आणि घर मग गाडी घ्यायची ना?
नाही, फोर मजली घर.
फोर मजली घर बांधायचं आणि गाडी?
गाडी गाडी घरावाने दिसायला पण आतून.
हा का, घरावानी दिसली पाहिजे ना का आतून? मग लय पैसे लागतील बाळा तशी गाडी घ्यायची म्हटल्यावर. एवढे पैसे नाही ना आपल्याकडं.
काय ना हे हे काय?
हं? हा का, मग तू जादूची कांडी मारा अशी मारशील ना?
मग मला पेन्सिलचा ड्रेस घेऊन द्या ना.
<laughs> पेन्सिलचा ड्रेस घ्यायचा का मग तेव्हा जादूची कांडी मारशील का? म्हणजे परीचा ड्रेस लागतो बा तुला. मग तू जादूची कांडी मारशील लगे येईल का बाळा? असं जादूच्या कांडीने पैसे नसते येत, त्याला मेहनत करावं लागते, कष्ट करावं लागतात, काम करावं लागतं.
मग देवाकडं देवाने कष्टच नाही केले
जय बाप्पाने का? जय बाप्पाने किती कष्ट केले तेव्हा तो जय बाप्पा झाला ना. तुला लई कळतं ग बाई. हा,
आणि त्याने कष्ट केले तर आता तो लोकांनाच काम कमवू शकतो, स्वतः काम कमवून नाही करत.
तू पाहिलंय का जय बाप्पाला? नाही पाहिलं ना? मग कसं काय म्हणते तू? हा, जय बाप्पा तुझं दुखल्यावर कसं तू बरी होती, कोण बरं करतं तुला?
हे बाबा
हा मग
मग काय
हम्म.
सेवन हंड्रेड टेन रुपीज आहे.
किती?
Seven hundred ten.
Seven hundred आहे का?
Ten rupees.
हा का? अजून हे मोजायचे राहिले का? मोजून काय करणार आहे बाळा हे पैसे ना असे मोजत नाही बसायचे लहान लेकरांनी पैसे. चला द्या ठेवून गल्ल्यात टाका. नाही पैसे संग खेळायचं नसतं बाळा. चला आता दे ठेवून, चल बस झाला आता लाड.
दादा
आणि तुझा गल्ला फोडू बिडू नको विराजा. कुठे आहे तुझा? नको फोडू, काय करायचं नाही बाहेर पैसे काढून. तुम्हाला आहे ना जेव्हा तुला हे घ्यायचं ना, तिला सेट घ्यायचा आहे आमच्या मानूला.
तुझ्या
कोणता सेट घ्यायचा?
डोळ्याच्या
डॉलचा नाही, तू म्हटली होती ना भांडे कुंडे. हं ते भांडे आम्ही एकदा श्रीरामपूरला गेलतो तेव्हा आहे ना मानूने भांडे पाहिले होते नाही का बाळ?
हा या पैशाने ते वाले नाही येऊ शकते.
नाही येत. तो सेट आहे ना किती हजारला होता माहिती का बाळा?
पस्तीस.
नाही रे बाळा, साडेपाच हजारला. तोंडात पैसे नाही, खाली कर, व्यवस्थित बस, मांडी घाल.
किती रुपये होता?
साडेपाच हजारला होता. पितळी सेट आहे लहान मुलांच्या भांड्यांचा, रॅक वगैरे मिळती. साडेपाच हजारला होता तो सेट. तिला घ्यायचा आहे, घेऊ आपण. हा अजून पैसे साचव तू, मग आपण पैसे घेऊ. थोडे पैसे अजून पैसे साचव, मग आपण घेऊ सेट. हा चालेल ना?
हजार नाही, हजार नाही.
हम्म चालेल ना?
पण मग या पैशाने घेऊ
टाक आता गल्ल्यात, टाक आता गल्ल्यात.
हा
हे ना मोजले आज चिल्लर.
आता तुला ह्या पैशात घर घ्यायचं, चार मजली घर बांधायचं आणि काय करायचं अजून?
गाडी.
गाडी घ्यायची. कसं होईन बाई? दाखव रे तुझा गल्ला. होईल, सत्य आहे नाही का? होईल होईल होईल, नक्की होईल, मग शंभर टक्के होईल.
तसं तर मी मोठ माणूस तसं म्हणू राहिली मला.
हा का? मग तू लहान बाळ आहे ना, मग कसं काय माहीत तुला घर होईल? तू मोठा माणूस नाही तर बोलायला कशी मोठ्या माणसासारखं बोलती. आ होय का?
मग किती
कायला पाहिले सेवन हंड्रेड ट्वेंटी कितीतरी.
ए बाळा
तुझ्या आता
नको.
चला आता दे ठेवून. चला, लोक येडे म्हणतात बाळ तुला.
होय नाही म्हणा.
खेळायसाठी नाही ते पैसे. चल दे ठेवून.
ओय
चला दे ठेवून. चल मला बाकीचे काम आहे, मला बेड आवरायचंय. चला चला, हे कपडे घडी घाल.
लय जड आहे.
चल विराज, आता तुला सुट्ट्या चालू झाल्या, घरातली कामं करायला मदत करायची मम्मीला.
नो नो.
करतो माझा दादा काम, बरेचसे कामं करतो.
नाही नको करू ले पैसे घालून
हा का? नाही करायचं का? त्याला शिकवते का तू?
मा इतकं भरलेलं आहे.
हा का? नको खोलो.
आज इतकं फुल भरलेलं आहे.
हम्म
आणि खास करतो आता या मुंडेमुळे.
पाय एवढेच पैसे बिचारेकडं. हा तुला किती उत्सुकता लागली होती त्याचे पैसे पाहायला. तू म्हणत होती ना माझे पैसे काढितो आणि त्याच्या गल्ल्यात टाकीतो. टाकले का त्याने? नको कातर खेळू इकडं.
पण थोडे टाकलेलं.
हा, म्हणजे त्याला काही पैसेच नव्हते दिले का? आ
तो खायला घेतो बाकीचे पैसे.
त्याचं काय माहिती आहे का विराजचं, त्याच्याकडे जर जास्त पैसे आले तो काय करतो, माझ्याकडे देतो, नाही ते ना पप्पांकडे देतो. तसं मानूला कोणी जर पैसे दिले ना, मानूला आधी पाहुण्यांनी कोणी जर पैसे दिले ना, ती काय करायची, कोणाकडे देत नव्हती, ती लगे पळत पळत जायची आणि तिच्या गल्ल्यात टाकायची, नाही का? अशी करायची ना, देतच नव्हती.
म्हणजे त्या पैशाने तुम्ही काय पिन घ्या,
हम्म.
आम्हाला काही घेऊनच देत नाही.
हा का, तुम्हाला काय घेऊनच नाही देत. तिथं चालले आता पैशाची मोजणी. इकडं धुतेल कपडे जे आहे ना घडी घालायचे.
इथं मी टावर बनवते या पैशाने.
काम सोडून बसलोय आम्ही गल्ले फोडत.
एकशे वीस, एकशे साठ, एकशे सत्तर, एकशे सत्तर, एकशे सत्तर,
किती आहे? होईल का आजच्या दिवस मोजणं? किती झाले?
Two hundred ten rupees.
Tower.
आणि ही चिल्लर हे टू हंड्रेड टेन आहे ना, मग असे मोज ना.
पाच
हे धर, ten ten rupees, two hundred ten. किती झाले?
टू हंड्रेड टेन झालेले. Two hundred twenty, two hundred thirty, two hundred forty, two hundred fifty, two hundred sixty, two hundred seventy, two hundred eighty, two hundred ninety, thirty, three hundred thirty, three three hundred forty, three hundred fifty, three hundred sixty, three hundred seventy, three hundred eighty,
हां, हे दे,
three hundred ninety, three hundred three hundred four hundred rupees.
धर धर. four hundred झाले.
आणि चिल्लर किती झाली?
बाकीचे हे सगळे दोन रुपये आणि रुपये.
हा, मी काहीतरी बनवतो.
काय बनवित होती तू? <laughs> फोर हंड्रेड पाय तुझे. हं? कळालं ना किती पैसे? खुश का आता? दे ठेवून चल, पैसे जुळवून दे टाकून पण चल.
असतील फिफ्टी फिफ्टी रुपीज असतील हे.
थांब ना.
हा असते ना, दे ठेवून चल आता, बस झालं, चला ते ठेवून चला.
तुम्ही ना ते
आता बाकीचे कामं करून घेते मी घरातले, कारण की मला जायचं आहे बाहेर.
अय, माझे पैसे ठेव, ठेव माझे पैसे. माझ्या गल्ला फाडला.
हां, दे टाकून चल, पुन्हा टेप लावून मी चिटकून देते. दे टाकून चला.
जा.
हे असं एका साईडला वाकव थोडं आणि दे टाकून पाटापाटा चल.
अय, तू ब- तू भरून नव्हतं दिलं ना मला.
भरू दे चल, आवर. ते तुला मदत करते भरायला.
थांब, मी नीट टाकलेले पैसे नोटा.
लय पैसे आमच्याकडं, देईल ठेवून, चोरी बिरी होईन परत.
काय असं बोलते, खरंच चोरी होते.
हा का, खरंच चोरी होईन का? कोण येईन तुझ्या घरात तुझ्या गल्ले चोरायला?
खेळ काय आहे?
आपल्या काय कोटीनी पैसे आहेत का?
तू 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 तू
आपण गरीब माणसं बाळा. दे ठेवून चल.
तू ये.
तू आमचे पाय,
थांब बाई, थांब, तस नको करू.
व्यवस्थित व्यवस्थित.
तू आमचे पाय.
तसे नाही बाळा, व्यवस्थित.
अरे थांब ना, तू थांब का?
दे ठेवून चल, दे ठेवून मग मी.
अरे थांब ना.